की ज्याच्यामध्ये फसवणूक करायची दबाव टाकायचा आणि त्यातनं धर्मांतरण करायचं आणि म्हणूनच राज्याच्या पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आम्ही तयार केलेली आहे आणि फसवणूक करून किंवा जबरदस्तीने अशा प्रकारचं जे काही धर्मांतरण होतं आहे त्याच्याविरुद्ध कायदा कसा कडक करता येईल या संदर्भातल्या शिफारसी त्यांना करायला सांगितल्या होत्या त्यांनी त्याच्यावर ते अभ्यास करून त्या संदर्भातला एक अहवाल हा राज्य शासनाला पाठवलेला आहे राज्य शासनाकडे तो नुकताच प्राप्त झालेला आहे राज्य शासन त्याचा अभ्यास करेल आणि मग आवश्यक ते बदल या ठिकाणी जबरदस्तीने किंवा आमिष दाखवून किंवा फसवणूक करून कोणाचंही धर्मांतरण करता येणार नाही अशा प्रकारच्या तरतुदी तयार करण्यात येते या ठिकाणी आमिष देऊन प्रलोभनं देऊन किंवा फसवणूक करून हे गुप्तपणे एक मोहीम त्या ठिकाणी सुरू आहे मुंबईमध्ये अनेक झोपडपट्ट्यांमध्ये त्या ठिकाणी गरिबीचा फायदा घेऊन पहिले वया पुस्तकं देतात त्यांना ड्रेस देतात तुमचं दुःख दूर करू संकटात असलेला असहाय्य माणूस किंवा गरीब लोक तिकडे जातात आणि असं करून त्यांना वश करून एवढं ते त्यांना हिप्नोटाईज करतात की ते धर्म बदलतात कधी त्यांचे धर्माच्या गोष्टी ते प आपल्याकडं स्वीकारतात ते कळत पण नाही माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती आहे की अशा प्रकारचं मुंबईमध्ये स्थानिक सिनियर किंवा आपल्या पोलिस यंत्रणेला जर सांगितलं की कुठे कुठे अशा प्रकारचं प्रशिक्षण चालतं आहे मी स्वतः काही जागाही त्या ठिकाणी पोलिसांना त्या ठिकाणी सांगेन पोलीस ही त्या ठिकाणी वाद होऊ नये धार्मिक तेढ म्हणून ते विषय आपापल्यापर्यंत हाताळतात पण हे हाताबाहेर साहेब चालत चा चालत राहिलेला आहे तर माझी आपल्याला विनंती आहे की याचा आपण योग्य त्या सूचना देऊन हा विषय त्यांना धर्मांतर करण्यापासून आणि वेगवेगळे माध्यम आहेत त्यांना रोखण्यासाठी काही उपाययोजना अशा प्रकारची होईल का मी म्हणूनच सांगितलं की आपल्या देशामध्ये स्वेच्छेने कुठलाही धर्म स्वीकारायला बंदी नाही ती बंदी टाकायचा सरकारचा विचार नाही पण ह्या ज्या घटना होत आहेत गरिबीचा फायदा घ्यायचा आणि आमिष्य दाखवून धर्म बदल करायला लावायचा सेवा शुश्रूषा करतो आहे असं दाखवून धर्म बदलायला लावायचा आम्ही काहीतरी तुम्हाला अधिकचं शिक्षण देतो पण तुम्ही धर्म बदला अशा प्रकारचं प्रलोभन देऊन धर्म बदलायला लावायचा अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या संविधानाने दिलेल्या स्वातंत्र्याला मान्य नाही आहेत आणि जे दरेकर साहेबांनी सांगितलं की काही ठिकाणी अशा प्रकारचं काम चाललेलं आहे आणि विशेषतः झोपडपट्ट्यांमध्ये आणि गरीब वस्त्यांमध्ये चाललेलं आहे ही चा वस्तुस्थिती आहे ही आपल्याही लक्षात आलेली आहे आणि म्हणूनच त्याच्यावर आत्ताही आपल्या बी एन एसच्या माध्यमातून आपण काही ना काही कारवाई करू शकतो पण ती कारवाई अधिक इफेक्टिव्ह आपल्याला कशी करता येईल याकरता आपण ही कमिटी तयार केली होती त्यामुळे दरेकर साहेब त्या संदर्भात जे काही पोलीस महासंचालकांनी आपल्याला जो काही अहवाल दिलेला आहे त्या अहवालाच्या अनुषंगाने अशा घटना टाळण्याकरता कडक तरतुदी करण्याची मानसिकता राज्य सरकारची आहे लवकरात लवकर त्या संदर्भात आम्ही निर्णय करू खापरे धन्यवाद सभापती महोदय सभापती महोदय परवाच हा विषय पंडिता रमाबाई मिशन हा गेल्या वर्षभरापासून ह्या सभागृहामध्ये येत आहे तर ज्या या संस्था आहेत त्या संस्थांच्या अंतर्गत त्या मुलींना जबरदस्ती ख्रिश्चन करणं मारहाण करणं त्यांचा त्यांना शौचालय धुवायला लावणं अशा पद्धतीच्या ज्या संस्था आहेत बंडिता रमाबाई मिशनचं या सभागृहात सांगण्यात आलं की एक महिन्यामध्ये तुम्हाला अहवाल देऊन आपण त्यांचं जे हे आहे प्रामुख्याने मान्यता रद्द करू असं माननीय गृहमंत्र्यांनी सांगितलं सभापती महोदय वर्षभरापासून हा विषय या सभागृहामध्ये येतोय आणि माझं म्हणणं असं आहे की रमाबाई पंडिता रमाबाई मिशन ही संस्था एक आहेच परंतु ज्या ख्रिश्चन संस्था आहेत त्या संस्थांमधला सुद्धा आपण चौकशी करणार का आणि अशांवरती आपण कारवाई करणार का सभापती महोदय सरसकट सगळ्या संस्थांवर चौकशी किंवा कारवाई करण्याची आवश्यकता नाही कुठल्याही धर्मियांना आपल्या संस्था चालवण्याचा अधिकार आहे ते एक विशिष्ट धर्माचे आहेत म्हणून त्यांच्या संस्थांवर कारवाई करण्याचं कारण नाही आहे पण ज्या संस्थांबद्दल तक्रारी येत आहेत त्या संस्थांवर मात्र निश्चित कारवाई केली जाईल आणि कारवाई करत असताना मी ताईंच्या लक्षात आणून देतो की आपल्याला तक्रार आल्यानंतर त्याची चौकशी करावी लागते चौकशी करून त्यांना आपल्याला सुनावणी द्यावी लागते आणि त्या सुनावणीच्या अंती अशा प्रकारची आपल्याला त्या ठिकाणी कारवाई करता येते त्यामुळे मी आपल्याला आश्वस्त करतो की कुठल्याही संस्थेमध्ये अशा प्रकारचा दुरुपयोग केला जात असेल आणि कुठल्याही संस्थेमध्ये जाणीवपूर्वक धर्म परिवर्तनाकरता दबाव टाकणे आमिष देणे असं चालत असेल अशी कोणाची तक्रार आली तरी त्या तक्रारीची चौकशी केली जाईल आणि तथ्य आढळलं तर त्याच्यावर निश्चितपणे कारवाई केलीच जाईल श्रीकांत भारती सभापती मोदय हा विषय म्हणजे एका मायावी राक्षसाची लढाई आहे वर दिसतंय ते वेगळं आणि खाली असतं ते वेगळं तुम्हाला